मराठवाडा मुक्तीसंग्रामात ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा शहीद झालेल्या हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्गजवळील आलियाबाद पुलाचे मराठवाडा मुक्तीसंग्रामात मोठे योगदान आहे. भारतीय सेना आपल्यापर्यंत पोहोचू नये यासाठी निजामाने हा पूल उडवून देण्यासाठी पुलाखाली दारुगोळा ठेवला होता. मात्र भारतीय सेनेतील जवान बचित्तर सिंह यांनी तो दारुगोळा नष्ट केला. यात जखमी होऊन ते जवान शहीद झाले. या शौर्याची दखल घेऊन त्यांना देशातील पहिले अशोक चक्र प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात आले.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन चिरायु हो, बचिंदर सिंह अमर रहे,
चिरायु हो, चिरायु हो.
अमर रहे, अमर रहे.
बचिंदर सिंह अमर रहे, बचिंदर सिंह अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा. भारत माता की जय, भारत माता की जय.
शहीद बचिंदर सिंह अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
बचिंदर सिंह अमर रहे, बचिंदर सिंह अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. नळदुर्ग येथील स्वातंत्र्य सैनिकांचा
या धगधगत्या इतिहासाचा साक्षीदार असलेल्या ऐतिहासिक आलियाबाद पुलाला राष्ट्रीय स्मारकाच्या दर्जासाठी आणि देशाचे पहिले अशोक चक्र पुरस्कार प्राप्त शहीद जवान बचित्तर सिंह यांचे स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असे मत तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्यक्त केले.
दिनानिमित्त या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंग पाटील या जे आहे बचिंदर सिंग यांचं पूजन करण्यात आले. दादा, काय नवीन भविष्यासाठी नळदुर्गसाठी आपले संकल्प आहेत स्वातंत्र्य सैनिकांसाठी?
एकदम असा वेगळा असा इतिहास या भागाचा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की जिथे आपण उभे आहोत इथे ऑपरेशन पोलोमध्ये प्रचंड मोठी लढाई झाली होती आणि भारतीय सैन्य जे आहे ते या पुलावरनं पुढे येऊ नये यासाठी निजामाच्या सैन्याने हा पूल उडवण्याचा घाट घातला होता आणि तो उधळून लावण्याचं काम जे आहे ते बचित्तर सिंग यांनी केलं होतं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने निजामाचे जे सैन्य होतं त्यांना पळवून लावलं होतं. दुर्दैवाने त्या लढाईमध्ये बचित्तर सिंग यांना गोळ्या लागल्या तरी ते लढत राहिले, नेतृत्व केलं त्यांनी, तिथे ते दुर्दैवाने शहीद झाले. भारताचं पहिलं परमवीर चक्र जे आहे ते त्यांना बहाल करण्यात आलं होतं, याची आपल्याला कल्पना आहे. तर या ठिकाणी आपण जिथे उभं उभे आहोत त्याच्याबरोबर मागे एक मोठी टेकडी आहे आणि त्या टेकडीवरती मराठवाडा मुक्ती संग्रामाचं स्मारक करण्याचं आपलं ठरलेलं आहे. जागेच्या काही तांत्रिक अडचणी होत्या त्या बऱ्यापैकी आता सुटल्यात. पुढच्या एक दोन दिवसामध्ये इथली मोजणी देखील होणार आहे.
आणि साधारण दहा बारा एकरवरती हे स्मारक करण्याचं ठरलंय. नळदुर्ग आणि या परिसरातले जे स्वातंत्र्य सेनानी होते, Dharashiv आपल्या जिल्ह्यातले स्वातंत्र्य सेनानी आणि मराठवाड्यातले स्वातंत्र्य सेनानी यांच्या सर्वांचा नामोल्लेख असलेलं एक संग्रहालय आपण इथे करणार आहोत. ज्यांचे फोटो उपलब्ध आहेत त्यांचे फोटो, माहिती ही देखील आपण उपलब्ध करणार आहोत. नागरिकांना, जनतेला आणि खास करून पुढच्या पिढीला, आपल्या विद्यार्थ्यांना इथे येऊन मराठवाडा मुक्ती संग्रामाचा जो जाज्वल्य असा इतिहास आहे तो लक्षात यावा. आपल्यासाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्या लोकांची जाण राहावी या अनुषंगाने इथे आपण स्मारक संग्रहालय करण्याचं ठरवलंय. जागा आपण निश्चित केली आहे. तांत्रिक अडचणी आता दूर झाल्यात, त्याची मोजणी पुढच्या.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.